आबुल खान आणि संतोष अमुलगे या दोघांच्या ही प्रचाराला मी आज या ठिकाणी उपस्थित आहे मला याची जाणीव आहे की दहा वाजताच्या आतमध्ये ही सभा संपली पाहिजे अनेक प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं ही आपण असा वाट बघतो आहोत बरेच जण आम्हाला असं विचारतात की तुम्ही असा त्या महाविकास आघाडीबरोबर का गेला नाहीत मी म्हटलं हा मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारला तर अधिक चांगलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय याच कारण की जे सगळे इन्क्वायरी खाली आहेत म्हणजे सोनिया गांधी आहे राहुल गांधी आहे खरगे आहेत सेनेचे नेते आहेत हे सगळे इन्क्वायरी खाली आहेत एका प्रकारचे घाबरलेले आहेत की उद्या मोदी जर सत्तेमध्ये आला आणि म्हणून मी असं म्हणायचो त्यांनाच तुम्ही विचारा की मला का घेतलं नाही म्हणून या सगळ्यांची अडचण जी आहे ती अडचण माझ्या अंदाजाने मुस्लिम समाजाच्या असणाऱ्या इंटेलेक्च्युअल फोरमनी सुद्धा मांडलेली आहे की आपण सेक्युलर मतावरची लढणार सेक्युलर मतावरती आपण जिंकून येणार आणि सेक्युलर मतावरती जिंकून आल्यानंतर आपण सेक्युलर राहणार का हा तिथला असणारा सवाल आहे आणि आपण सेक्युलर मतावरती निवडून आल्यानंतर सेक्युलर राहायचं असेल तर आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर नरेंद्र मोदींबरोबर निवडून आलेल्या कालावधीमध्ये समजोता करणार नाही जाणार नाही ही आट आपण पण त्या ठिकाणी घातली नवीन आहे असं मी म्हणत नाही आहे की आम्ही बी जे बरोबर नरेंद्र मोदी बरोबर निवडून आल्यानंतर जाणार नाही पाच वर्ष आम्ही समजोता करणार नाही याचं मतदाराला आपण असणारा आश्वासन दिलं पाहिजे आणि प्रत्येक पक्षाने लिहून त्या ठिकाणी दिलं पाहिजे मतदाराला की आम्ही जाणार नाही त्यांच्या लक्षात आलं की ह्या आठ मान्य झाली तर आपल्यावरती कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून यांनाच बाहेर घालवा त्यांनी आम्हाला बाहेर घालवलं फार चांगलं केलं मी त्यांचं स्वागत करतोय परंतु आजच्या कालावधीमध्ये आपण असणार एक कोटी पर्यंत असताना मतदान घेऊ अशी असणारी परिस्थिती आलेली आहे कमीत कमी तीन आमदार तीन खासदार आपण निवडून आणू ह्याची असणारी गॅरंटी आहे मला ती गॅरंटी आहे म्हणजे चांगल्यात वाईट म्हणतात ना तसं झालं असं मी त्या ठिकाणी मानतोय पण इथे असणार जे आहे की सेक्युलर मतावरती असताना राजकारण करायचं त्यांची मतं घ्यायची आणि भारतीय जनता पक्षाबरोबर बसायचं हा जो दुगलपणा आहे तो दुगल्पणा होऊ नये म्हणून आपण असताना ती आट घातली ती आठ आजही मान्य केलेली नाही आणि लिहून देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून ही सगळ्यात मोठी आठ कोणाची असेल तर इथल्या मुस्लिम समाजाची आपण असणार लक्षात घ्या मी तसाऱ्या मुसलमानांना आवाहन करणार आहे की प्रचार चाललेला आहे काय प्रचार चाललेला आहे की बीजेपीला आपल्याला असणारा आहे बा हरवलं पाहिजे ना कोण नको म्हणत पाचशे चव्वेचाळीस जागा आहेत ना एक नॉमिनेटेड जागा आहे त्याच्यामध्ये पाचशे चव्वेचाळीस जागेमध्ये एक जागा नॉमिनेट उरलेल्या हरवण्यासाठी आहेत ना या चार जागा आहेत मुंबईतल्या असणाऱ्या चार जागा आहेत की त्या इथल्या असणाऱ्या मुस्लिम समाजाचा आणि असणाऱ्या एक बौद्ध समाजाचा उमेदवार आहे उरलेल्या याच्यावरती उर हरवा या ठिकाणी जे आहे ते मुस्लिम मतदारांचा मुस्लिम मतदाराने स्वतःला मतदान दिलं पाहिजे आणि ते दिलं तरच त्याला असणार त्याची जी तक्रार आहे की आम्हाला असणारा उमेदवारी देत नाही ती तक्रार कुठेतरी बाहेर जायला अशी असणारी परिस्थिती आहे तुम्ही याच चार मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला हरवलं पाहिजे भारतीय जनता पक्षाला हरवलं पाहिजे हा तुमतुना कशासाठी लावत आहे उरलेल्या मतदारसंघामध्ये का तुमतुना लावत नाही मी असणारा कुठे कुठे असणारा या सगळ्यांची महाराष्ट्रामध्ये जे इलेक्शन झालं ज्या झालेल्या इलेक्शन मध्ये कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये यांनी मॅच फिक्सिंग केली हे मी सांगू शकतो रावेर मतदारसंघ आहे मागितला कोणासाठी उमेदवार कोणाला उभा केला कल्याण मतदारसंघ एकनाथ शिंदे बरोबर मॅच फिक्सिंग झालेली सरळ सरळ असताना त्या ठिकाणी सेनेची दिसते बीडमध्ये सुद्धा तीच परिस्थिती त्या ठिकाणी दिसते अनेक मतदारसंघ आहेत की ज्या अनेक मतदारसंघामध्ये मिलीजुली ज्याला आपण म्हणतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि उरलेल्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल किंवा काँग्रेसचा उमेदवार असेल किंवा एन सी पीचा उमेदवार असेल किंवा असणारा उबाटा सेनेचा उमेदवार असेल हा कुटुंबातला हे आपण असणारा लक्षात घ्या काका असेल तर मामा आहे चुलता असेल काका का आहे अशी असणारे उमेदवारी घरामध्येच त्या ठिकाणी दिलेली आहे आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं की आम्ही इथे तुमच्या बरोबर आल्यानंतर घराणी शाईला पाठिंबा देणार नाही आणि तुम्हालाही त्या ठिकाणी आम्ही देऊ देणार नाही आज असताना तीच परिस्थिती आपल्याला दिसते महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती आहे ही मोडून काढल्याशिवाय विकास होणार नाही हे लक्षात घ्या धारावीचा असणारा विकास असेल किंवा मुंबईतल्या झोपडपट्ट्यांमधला विकास असेल यांची यांचं धोरण आणि ब्रिटिशांचं धोरण एकच आहे ब्रिटिशांना कामगार पाहिजे होता तो मुंबईत आला पाहिजे म्हणून बीडी डी बांधल्या यांना पैसे कमवायचे जमिनी पाहिजेत म्हणून एसआरए काढली आणि असणारा तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फूट द्यायला त्या ठिकाणी लागले अबुल हसन आणि संतोष यांना तुम्ही असणारा जर निवडून दिलं तर मी निश्चितपणे आपल्याला असताना सांगतो की आमचा जो नियम आहे एका कुटुंबाला कमीत कमी पाचशे स्क्वेअर फुटाची जागा लागते तो नियम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही राहणार नाही हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून विकास मोदी नुसतं नाव वापरतो पण कोणाचा विकास केला हे सांगा कोणाचा विकास केला त्यांनी असताना या ठिकाणच्या गुजराती माणसाचाच विकास केला इतर कोणाचा विकास केलेला नाही आज मुंबईमध्ये सुद्धा एक चर्चा सुरुवात झाली आहे कॉर्पोरेशनच्या निमित्ताने की गुजराती विरुद्ध मराठी असा असताना चर्चा सुरुवात झालीय माझं इथलं असताना सेनेवाल्यांना आव्हान आहे की तुम्ही कॉर्पोरेशनचे मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट किती महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या माणसाला दिले म्हणजे मराठी माणसाला दिले याची नावं तुम्ही असताना जाहीर करा तुम्ही नावं जाहीर करा हा वाद मी गेले पंधरा वर्ष बघतोय कार्पोरेशनच्या इलेक्शन आल्या विधानसभेच्या इलेक्शन आल्या लोकसभेच्या इलेक्शन आला की मराठी गुजराती असणारा वाद त्या ठिकाणी काढला जातो फसवल्या जातात पुन्हा त्याच्यातली असणारी परिस्थिती आहे या मुंबईमध्ये मराठ्यां मराठी माणसाचा टक्का हा फक्त तेहतीस टक्के झालेला आहे आणि त्या तेहतीस टक्क्यापैकी साडेबारा टक्के हा असणारा भागासवर्गीयांचा टक्का हे आपण असणारा लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून मित्रो की इथे एक भाषा सुरुवात झाली की मोदीला हरवायचं असेल तर इतर कोणी लढू नये मी असणारा म्हणतो मोदीला हरवायचं असेल तर आमच्या शिवाय कोणी हरवू शकत नाही हे असणार लक्षात घ्या एकतर मोदीवरती आणि बीजेपीवरती टीका करण्याची हिंमत अजिबात नाहीये मी अजेंडा ह्याना अस त्या बैठकीमध्ये बसल्यानंतर दिला अजेंडा काय दिला की इथला असणारा सतरा लाख कुटुंब जी आहेत त्यांनी भारताचं नागरिकत्व सोडलंय आणि परदेशी निघून गेले दोन हजार चौदा पासून ते राज्यसभेमध्ये उत्तर येईपर्यंत माझा आकडा हा नाहीये सतरा लाखाचा हा जो आकडा हा माझा आकडा नाही आहे हा असणारा राज्यसत्तेत मध्ये सरकारने दिलेला असणारा आकडा आहे मी असणार जे खासदार होते सेनेचे असणारे खासदार होते मी असताना विचारतो की आपण असणारा सभागृहामध्ये हे का सोडून गेले ह्याचं आपण ते विचारलंत का नाही सतरा लाख नुसतं देश सोडून जात नाही तर नागरिकत्व सोडून जातात अशी असणारी परिस्थिती आहे आणि नागरिकत्व का सोडतात तर सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला इलेक्ट्रॉनल बॉन्डच्या संदर्भातला निर्णय दिला की त्याच्यामध्ये असणारा वसुलीचा भाग जो झाला या सतरा लाख कुटुंबांकडून तुम्ही वसुली करत होतात का याचा हा प्रश्न तुम्ही या सरकारला का विचारला नाही हा माझा असणारा सेनेला सवाल आहे हा माझा सवाल आहे मी त्याही बैठकीमध्ये म्हणालो की अजेंडा घ्यायचा असेल तर हा अजेंडा घ्या आपण असणारा बीजेपीला विचारू की बा सतरा लाख कुटुंब गेले का गेले याचं उत्तर द्या तुम्ही हिंदू राष्ट्र करायला निघालेला आहात आणि इथे असणार हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र करत असताना तुमच्या कारवाया या मुसलमानाच्या विरोधात नाही तुमच्या कारवाया या ख्रिश्चनांच्या विरोधात नाहीत तर या तुमच्या कारवाया ज्या आहेत त्या हिंदूंच्या विरोधात आहे आणि हे सगळे सतरा लाख हिंदू होते की प्रत्येकाची संपत्ती ही कमीत कमी पन्नास कोटीची होती अशी परिस्थिती आहे सरकार म्हणतंय मी म्हणत नाहीये तुम्ही मोदीच्या विरोधात आहात भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ना मग पब्लिकली का विचारत नाही पब्लिकली का विचारत नाही की सतरा लाख का गेले आणि मी आज असताना विचारतो या ठिकाणी की बा तुमचं न विचारण्याचं कारण काय भीती आहे का भीती असेल तर सांगा की भीती आहे म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी राहणार आहे माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी राहणार आहे की हे सरकार चोरांचं सरकार आहे त्याच्या पलीकडे दुसरं वर्धन आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही हे चोरांचं सरकार आहे हे माणसांना मारणार सरकार आहे जायडोन नावाची असणारी गुजरात मध्ये कंपनी आहे ही कंपनी जी आहे वर करते वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जी आहे जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जी आहे त्यांनी असणारा रेमडीसी वरती बंदी घातली पण भारतामध्ये बंदी आली नाही मोदीने ती बंदी घातली नाही बीजेपीने भरणी घातली नाही का घातली नाही तर ते त्यांनी असणारा अठरा कोटीचे असणारे बॉन्ड विकत घेतले आणि भारतीय जनता पक्षाला देऊन दिले भारतीय जनता पक्षाला दिले बर ते औषध बॅन का करण्यात आलं कोविड मध्ये काय का त्याचे साईड इफेक्ट फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि आता ते साईड इफेक्ट होताना दिसतात आहेत अठरा कोटी दिले आणि रेमडेसिव्हिअर जे आहे भारतामध्ये विकले गेलं आणि ब्लॅक मार्केटमध्ये विकले गेलं अशी परिस्थिती आहे मित्रो सोनिया गांधीने दोन हजार बारा मध्ये मोदीला असणारा मौत का सौदागर म्हणून त्या ठिकाणी म्हटलं होतं मला आता वाटलं की हा पुरावा आल्यानंतर काँग्रेसवाले बोलतील तरी कि बा आम्ही मोदींना असणारा जुमला दिला होता की हा मोत का सौदागर आहे आता हा पुरावा घ्या की रेमडेसिव्हिअर बॅन करण्यात आलं पण भारतामध्ये अठरा कोटी डोनेशन भारतीय जनता पक्षाला मिळालं म्हणून त्यातली असणारी सुरुवात झाली म्हणजे पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय राहिलं नाही तर पंतप्रधानाचं कार्यालय हे असणार वसुलीदाराचं का वसुलीदाराचं कार्यालय झाले अशी असणारी परिस्थिती आहे वसुलीदाराचं कार्यालय झालेलं आहे मित्रो मानवतेचं कार्यालय वसुलीदाराचं कार्यालय झालेलं आपल्याला मान्य आहे का ज्याला मान्य असेल त्याने बीजेपी त्यांनी पी त्याने मतदान करावं ज्याला मान्य नसेल त्याने आम्हाला मतदान करावं हे आवाहन मी या ठिकाणी करतोय आजची परिस्थिती बदलली आहे रेल्वे सरकारच्या मालकीची आहे का आज मी असणाऱ्या सेनेला विचारतो की तुम्हाला असं वाटतं का की रेल्वे ही सरकारच्या मालकीची असली पाहिजे जर वाटत असेल तर मग रेल्वे सत्तर टक्के प्रायव्हेटायझेशन झाली याचं तुम्ही एकतरी प्रश्न विचारलात का लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये आणि विचारलं नसेल तर का विचारला नाही याचा खुलासा करा म्हणजे रेल्वे सत्तर टक्के खाजगी झालेली आहे तीस टक्के फक्त असणारा शासनाची राहिलेली आहे तीच अवस्था पुढच्या पाच वर्षामध्ये बँकांची होणार आहे तीच पुढच्या तीच पाच वर्षामध्ये असणारा इथल्या नवरत्न कंपन्या ज्या आहेत त्यांची असणार होणार आहे आणि का होणार आहे तर सरकार चालवायला या शासनाकडे पैसा नाही गेला कुठे गेला कुठे हा असणारा प्रश्न आहे दोन हजार चौदा ला नरेंद्र मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस या देशावरती शंभर रुपयातलं सव्वीस रुपयाचं कर्ज होतं सव्वीस रुपयाचं कर्ज होत आज इलेक्शन आहे मोदी निवडून येतील की न येतील माहित नाही बीजेपी सत्तेवरती येईल की न येईल माहित नाही पण त्यांनी असणारा कर्ज शंभर रुपयातलं कर्ज चौऱ्याऐंशी रुपये त्या ठिकाणी केलेला आहे चौऱ्याऐंशी रुपये केलेला आहे आणि दोन हजार मध्ये जागतिक बँक असं म्हणत की हे असणार कर्ज शहाण्णव रुपयावरती त्या ठिकाणी जाणार आहे म्हणजे देश चालवायला फक्त चार रुपये राहतील अशी असणारी परिस्थिती आहे ही जी रेल्वे विकली किंवा आता असणारा मोदी म्हणतात आहेत की मी ऑइल कंपन्या विकणार आहे इथल्या असणारा लोखंडाच्या कंपन्या त्या मी विकणार आहेत याच कारण का याच चा कारण चार रुपयामध्ये असणारा देश चालवू शकत नाही घरातलंच उदाहरण आपण घेतलं एखाद्याचा वीस हजाराचा पगार असेल त्यांनी लोन काढलं बारा हजार रुपयाचं बारा हजाराचा हप्ता झाला फेडला नाही तो सोळा हजार झाला उरले त्याच्याकडे चार हजार चार हजारामध्ये तो घर चालवू शकतो का चालू शकत नाही जी घराची अवस्था तीच देशाची अवस्था जी घराची अवस्था तीच देशाची असणारी अवस्था तो चार हजारामध्ये घर चालू शकत नाही तर चार रुपयामध्ये असणार घर देश कसा चालणार अशी परिस्थिती आहे आणि मग चालवायचं असेल तर मग माझ्या भाषेमध्ये आणि माझ्या उदाहरणामध्ये दारुड्याची असणारी उपमा मी असणार देत असतो दारुड्या एकदा असणारा बेरोजगार झाला दारुड्या एकदा असणारा बेरोजगार झाला कि नशे साथी साथी की नशेसाठी तो काय करतो घरातलं सामान विकतोय मोदीने ह्या देश चालवण्यासाठी रेल्वे विकली की नाही एवढं मला सांगा मग मी इथल्या असणाऱ्या राष्ट्रवादीला विचारतो शिवसेनेला विचारतो अरे बाबा तुम्ही काय हा प्रश्न उचलला नाही तुम्ही आज पब्लिकली इलेक्शन आहे इलेक्शन इलेक्शनमध्ये सुद्धा मांडायला तयार नाही आहेत तुम्ही भीताय अशी असणारी परिस्थिती आहे तुम्ही का भीताय फार फार तर जेलमध्ये टाकेल चार महिने जाऊन राहू जेलमध्ये सुखाने जगता येईल पण जेल म्हटलं की त्या असणारा भीती वाटते अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मित्र की आज ही लढाई एक मोठी लढाई आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय मी मुसलमानाला असणारा आगा करणार आहे मी मुसलमानांना आगा करणार आहे या देशाचे अर्थमंत्री कोण या देशाचे अर्थमंत्री कोण निर्मला सीतारामन यांचे असणारे यजमान जे आहे त्यांचं नाव परकला प्रभाकरन हे त्यांचं नाव आहे पंधरा पंधरा सोळा दिवसापूर्वी त्यांनी असणारे एक मुलाखत दिली त्यांनी एक मुलाखत दिली अनेक प्रश्नावरती त्यांनी असणार बोललं पण मुसलमानाच्या संदर्भातला असणारा ही मुलाखत फार महत्वाची आहे त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीमध्ये नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर स्वतःला हुकुमशा केल्याशिवाय राहणार नाही आणि स्वतःची असणारी हुकुमशाह टिकवण्यासाठी जे गोध्रा मध्ये झालं आणि जे मणिपूर मध्ये झालं ते भारताच्या गल्ली गल्लीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या काय का, का हुकुमशाला स्वतःची खुर्ची वाचवायची आहे आणि हुकुमशाला स्वतःची खुर्ची वाचवायची असेल तर समाज अशांततेमध्ये त्या ठिकाणी ठेवला पाहिजे आणि अशांततेमध्ये ठेवायचा असेल तर दंगलीशिवाय दुसरा मार्ग नाही हा असताना लक्षात घ्या आणि त्या दंगलीचा ता टार्गेट कोण होणार आहे तर इथला मुसलमान आणि ख्रिश्चन हा टार्गेट पहिल्यांदा हो झाल्याशिवाय राहणार नाही हे मी बोलत नाहीये या देशाच्या अर्थमंत्री जे आहेत निर्मला सीतारामन त्यांचे असणारे पती परकाला प्रभाकरन यांची मुलाखत युट्यूब वरती आहे ती आपण ऐका अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून काँग्रेसची एक ऍडव्हर्टाइजमेंट आहे काय ऍडव्हर्टाईजमेंट आहे बी जे पी मोदीच्या संदर्भात की इथला सारा करप माणूस मोदीकडे गेला की त्या वॉशिंग मशीन मध्ये टाकल्यानंतर हो तो असणारा धुत्या तांदळासारखा होतो अशी असणारी ती ऍडव्हर्टाइजमेंट आहे मी इथल्या मुसलमानांना विचारतो हो। मी इथल्या मुसलमानांना विचारतो हो। काँग्रेसकडे अजून एक मशीन आहे का की जे धर्मवादी होते ते धर्माधीच राजकारण त्या ठिकाणी करत होते काँग्रेसनी अशी काय मशीन काढलेली आहे का की त्यांचा असणारा ब्रेन वॉशिंग होतं ते धर्मवादी न राहता ते सेक्युलरवादी होतात अशी वॉशिंग मशीन काढलेली असेल तर सांगा इथल्या सगळ्या धर्मवाद्यांना त्या वॉशिंग मशीन मध्ये टाकू आणि सेक्युलर करू अशी असणारी परिस्थिती आहे मित्रो जी माणसं राजकीय दृष्टिकोनातून कमिट करत नाहीत शाश्वत करत नाहीत मग ती कुठलीही संघटना असो की आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार सेक्युलर सेक्युलर म्हणता म्हणता असणार कलर कधी बदलतो हाच पता लागत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मी इथल्या असणाऱ्या मुसलमानांना आगा करतोय की या ठिकाणी फसू नका दंगलीच्या वेळेस वाचवायला दुसरं कुणीच येत नाही वंचित बहुजन आघाडी शिवाय मग तो हिजाबचा प्रश्न असेल तो औरंगजेबचा प्रश्न असेल किंवा इथला असणारा अल्लाच्या संदर्भातला प्रश्न असेल किंवा दंगलीच्या संदर्भातला प्रश्न असेल उरलेले सगळे मुख घेऊन भूमिका घेतात अशी असणारी परिस्थिती आहे माझं आव्हान आपल्याला राहणार आहे की ज्यांना आपण मतदान करणार आहात त्यांना पहिल्यांदा विचारात तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार की न जाणार लेखी लिहून घ्या मग तो उभाटा सेनेमधला असेल किंवा काँग्रेस असेल किंवा वंचित मधला असेल त्याच्याकडून लिहून घ्या की आम्ही असणारा बीजेपी बरोबर जाणार नाही तरच त्याला असणारा मतदान देण्याचा विचार करा अन्यथा विचार करू नका अशी असणारी परिस्थिती आहे मी शेवटी या ठिकाणी थांबतो की मुसलमान समाज हा असणारा नेहमी आम्हाला उमेदवारी कोणी देत नाही ही कुरकुर आहे रास्त आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आज या ठिकाणी अबुल हसन हे असणारे उमेदवार आहेत आणि त्या बाजूच्या मतदारसंघामध्ये असणारे संतोष आमुलगे उमेदवार आहेत उमेदवारी मिळाली वंचितने उमेदवारी दिली हा उमेदवार मुस्लिम समाज स्वीकारणार की न स्वीकारणार हा त्याच्यातला प्रश्न आहे तुम्ही स्वीकारलात तर उरलेल्या पक्षांना बदलावं लागेल आणि मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी लागेल हे लक्षात घ्या तुम्ही अमूल असल आणि संतोष अमोल या दोघांना स्वीकारलं नाही तर तुम्ही लायसन्स देतायत उरलेल्या सगळ्या पक्षांना की तुम्ही आम्हाला वगळा आम्ही तुमच्या बरोबर आलो काही नाही आलो तरी फरक पडणार नाही मी फक्त म्हटल्याप्रमाणे चार मतदारसंघ आहेत मुस्लिम समाजाने हे लक्षात घ्यावं की चार मतदारसंघामध्ये मायनॉरिटीचे उमेदवार आहेत तेव्हा या चार मतदारसंघ वगळून उरलेल्या ठिकाणी बीजेपीला झोपवण्याचा कामकाज आपण असणारा करू पण या चार मतदारसंघामध्ये अल्पसंख्याकांचे मुसलमानांचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न कराल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद